हॅलो नमस्कार, मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. रोज तीच तीच भाजी भाकरी खाऊन कंटाळा आलाय? भाजी भाकरीसोबत काहीतरी वेगळं चटपटीत पाहिजे, तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक चटपटीत आणि झणकेबाज रेसिपी. थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की ही काय रेसिपी आहे. तर यासाठी आपण सर्वप्रथम इथं एक तवा तापून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान भाजले गेले की ह्या ठेच्याला सुद्धा छान चव येते आणि शेंगदाण्याचा कुरकुरीतपणा पण येतो. या ठिकाणी माझे शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि मी ते एक साईडला डिशमध्ये काढून घेते. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये मी हिरव्या मिरचीचे तुकडे घालून घेतलेले आहेत. आपल्याला ज्या प्रमाणात तिखट किंवा ज्या क्वांटिटीमध्ये आपल्याला Thecha बनवायचा आहे तेवढी क्वांटिटी आपल्याला हिरव्या मिरच्यांची वापरायची. मी यामध्ये काही लाल मिरच्या पण वापरल्या आहेत, कारण मला लाल मिरच्या आवडतात. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकल्या तरी चालेल. तर या ठिकाणी मी या हिरव्या मिरच्या बिना तेल टाकता छान भाजून घेते. हिरव्या मिरच्या भाजतायत तोपर्यंतच मी या हिरव्या मिरच्यांमध्ये गावरान लसूण टाकते. हा अर्धवट सोललेला किंवा याच्या पाकळ्या असेल तरी याची टेस्ट छान लागते आणि काही पाकळ्यांसहित काही सोललेला असा मी फक्त हा लसूण चुरगळून घेतलेला आहे. आणि या मिरच्यांमध्ये हा लसूणसुद्धा मी बिना तेल टाकताच भाजून घ्यायची घेते. आणि हा लसूण भाजल्यानंतर यामध्ये अशा पद्धतीने एक छोटासा गोल तयार करायचा आहे आणि त्या गोलमध्ये मी आता घालते जिरे. जिरे घातल्यानंतर हे जिरे पण छान खरपूस होईपर्यंत मी भाजून घेणार आहे. या ठेच्यामध्ये जिरे घातल्यामुळे या ठेच्याला चव खूप छान येते. तसं नॉर्मली आपण Thecha केला तर त्यात जिरे नाही घालत, पण ज्या वेळेला आपण जिरे घालतो त्यावेळेला आपल्याला हा Thecha खाल्ला तर भाजीची कमीसुद्धा जाणवत नाही, कारण या ठेच्यामध्ये सगळेच इन्ग्रेडियंट्स आहेत. मग जिरे घातल्यावर खूप सुंदर चव येते. त्यासाठी मी यामध्ये जिरे घालून घेतले आणि त्यानंतर मी यामध्ये तेल घालून घेतलं आहे आणि तेल घातल्यानंतर मी हे सगळे पदार्थ मी त्या तेलामध्ये छान परतवून घेते आणि झाकण ठेवून थोड्या वेळ शिज शिजवून घेते, कारण झाकण नाही ठेवलं तर मिरच्या उडतात आणि त्याचा ठसका पण खूप उडतो होतो. त्यामुळे झाकण ठेवून मी या मिरच्या परतवून घेतल्यात. आणि ह्या मिरच्या परतल्यानंतर मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो असा स्लाईसमध्ये कट करून या मिश्रणात घातला आहे. आणि हे टोमॅटो टाकून टाकून झाल्यानंतर आपण हे टोमॅटोसुद्धा या तेलामध्ये आणि या मिश्रणामध्ये मिरचीच्या ठेच्याच्या मिश्रणामध्ये छान परतवून घेणार आहेत. म्हणजे या टोमॅटोने जे मिरचीचा जास्तीचा तिखटपणा असतो तो कमी होतो आणि एक अशी खट्टी म्हणजे आंबट अशी चव येते आणि आंबट चवीमुळं हा Thecha खूप सुंदर लागतो.
तर या ठिकाणी मी हे टोमॅटो छान परतून घेतलेत आणि हे परत झाकण ठेवून मी थोड्या वेळ ती शिजवून घेणार आहे. आणि ते झा शिजत आहेत त्या तोपर्यंत मी जे आपण जे शेंगदाणे साईडला भाजून ठेवले होते ते शेंगदाणे मी आता कुटून घेते खलबत्त्यामध्ये, कारण ओ जर डायरेक्टली ठेच्यामध्ये हे शेंगदाणे टाकले तर ते ओले झाल्यामुळे रगडल्या जात नाहीत. त्यामुळे मी हे एका साईडला खलबत्त्यामध्ये कुटून घेते आणि एक एक करून थोडे थोडे करून मी हे शेंगदाणे दोन तीन बॅचमध्ये कुटून घेतलेले आहेत. खरपूस भाजलेल्या खलबत्त्यामध्ये कुटलेल्या शेंगदाण्याची चव खूपच भारी येते. आणि मग आपण हे हे जे शेंगदाण्याचा कूट आहे तो ओबडधोबडच काप कुटलेला आहे आणि तो ओबडधोबड शेंगदाण्याचा कूट आपण त्यानंतर त्या ठेच्याच्या मिश्रणामध्ये घालणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की टोमॅटो छान शिजत आहेत आणि त्यानंतर मी थोडे आलटीपलटी करून परतवून त्याला उलथण्याच्या साहाय्याने थोडंसं मॅश करून घेण्याचा प्रयत्न करते. आणि तसं ते ते शिजलेत पण त्याला अजून थोडंसं परतवून घेते, कारण खूपच कच्चं राहिलं तर मग त्याला पाणी सुटतं. त्यानंतर मी यामध्ये घालते आपल्या चवीनुसार मीठ. टोमॅटो घातल्यामुळे मिरचीचा तिखटपणा बॅलन्स झाला आहे आणि या दोन्ही चव बॅलन्स करण्यासाठी आपण यामध्ये मीठ घातलं आहे. आणि मीठ घातल्यानंतरसुद्धा हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मीठ सर्वत्र लागलं पाहिजे. आणि थोडा वेळ परतवत राहायचं आहे, कारण टोमॅटोमधला जो रॉनेस असतो, कच्चापणा, तो जाण्यासाठी. आणि हे क परतवून झाल्यानंतर हे पहा, हे असं दिसतंय. आणि त्यानंतर मी गॅस बंद केला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर मी याला लाकडी मॅशरच्या साह्याने याला ठेचून घेते, म्हणजे याचा Thecha बनवून घेते. मिरची, लसूण, जिरे आणि टोमॅटोला मी अशा पद्धतीने छान ताकद लावून मॅश करून घेते, म्हणजे ठेचून घेते. आणि ह्याच्यात ह्या सगळ्या चव एकत्र आल्यानंतर खूप भारी टेस्ट येते. आणि त्यानंतर मी परत गॅस चालू केला आहे आणि ह्या हा पाहू शकता मी अशा पद्धतीने हा Thecha रगडून घेतलेला आहे. गॅस चालू केल्यानंतर मी हे हा Thecha परत छान परतवून घेते आणि गरम करून घेते. त्यानंतर मी यामध्ये जे आपण शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवला होता तो शेंगदाण्याचा कूट यामध्ये घातला आहे. आणि हा शेंगदाण्याचा कूट कुटासहित आता गॅस चालू असताना आपण हा Thecha परत एक जीव करून घेतोय, परत रगडून घेतोय. आणि त्या म्हणजे शेंगदाणा आणि मिरचीचा जो Thecha आहे ना तो सगळा एकजीव होईल आणि जास्त तिखट होणार नाही. आणि शेंगदाण्याने ठेच्याला एक भारी खरपूस अशी चव येते आणि कुरकुरीत होतं असं असं केल्याने. नाहीतर जर अगोदर आपण शेंगदाणे घातले असते तर ते मऊ पडले असते आणि आपला जो मिरचीचा टोमॅटोचा Thecha आहे तो कुरकुरीत झाला नसता. आणि त्यानंतर हे पाहू शकता तुम्ही की छान आपला Thecha एकजीव झालेला आहे.
पाहताच प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटेल असा हा झणझणीत आणि ठसकेबाज आपला Thecha आता रेडी झालेला आहे. आणि आता मी यामध्ये वरतून कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीरीमुळे या ठेच्याला खूप गावरान अशी चव येते आणि छान लागतं आणि दिसायला पण छान दिसतं. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची सिंपल अशी रेसिपी? आवडली ना? पाहताच तोंडाला पाणी पण सुटलं असेल न तर नक्की हे आपल्या आपल्या घरी ट्राय करून पहा. आणि माझा व्हिडिओ आवडत असेल तर Like करा, Share करा आणि माझ्या चॅनललाही Subscribe करायला विसरू नका. आणि माझ्यासाठी काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनलवरच्या जुन्या रेसिपी पहा आणि बनवून खा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.